गुड मॉर्निंग फ्रेंड्स. आजचा आपला टॉपिक आहे कोनांच्या जोड्या, पेअर ऑफ अँगल्स. पहिला प्रकार आहे संलग्न कोन. ॲडजसंट अँगल म्हणजे काय? ॲडजसंट अँगल होण्यासाठी तीन कंडिशन असतात. आता इथं दोन कोन आहेत बघा, इथं कोन एल एम ओ आणि कोन ओ एम एन. हा एक अँगल आणि हा एक अँगल आहे. तर हे ॲडजसंट अँगल काय आहेत? त्यांचा शिरोबिंदू एकच आहे, मध्ये एक त्यांची सामायिक बाजू आहे आणि दुसऱ्या ज्या बाजू आहेत ह्या कोनाची ही बाजू या साईडला आहे आणि या कोनाची ही बाजू या साईडला आहे, म्हणजे कॉमन साईडच्या विरुद्ध दिशेला त्यांच्या बाजू आहेत दुसऱ्या. आणि या तिन्ही कंडिशन तिथं मॅच होतात, ते झाले ॲडजसंट अँगल. ठीक आहे. ॲडजसंट अँगल किसको बोलते हैं? Common vertex, common side and the other sides are either side of the common side. पहिला प्रकार. आता ते त्याच्यात आकृत्या दिलेल्या आहेत काही, तर त्या ॲडजसंट अँगल आहेत की नाही ते बघायचं आहे. आता बघा, पहिला जो आहे हा अँगल ए आहे, म्हणजे हा असा, आणि दुसरा आहे अँगल बी, असा आणि असा. तर आता पहिली कंडिशन आहे कॉमन व्हर्टेक्स आहे का? आहे. कॉमन साईड आहे का? हे बघा, ही दोन्ही साईड दोघं अँगलमध्ये येते. परंतु तिसरी जी कंडिशन आहे, कॉमन साईडच्या विरुद्ध दिशेला त्या दोन्ही बाजू पाहिजे, त्या एकाच साईडला आल्या त्या, म्हणून हा ॲडजसंट अँगल नाही आहे. दुसरी जी बाजू दुसरी जी आकृती आहे याच्यात तर बिलकुल कॉमन साईडच नाही आहे, हा वेगळा अँगल झाला आणि हा वेगळा अँगल झाला, म्हणून हा पण ॲडजसंट अँगल होणार नाही. तिसरा आहे, तिसऱ्या आकृतीत मात्र तिन्ही कंडिशन फॉलो होतात. बघा, कॉमन व्हर्टेक्स आहे, कॉमन शिरोबिंदू आहे, मधली साईड कॉमन आहे आणि आयदर साईडला त्या त्यांच्या वेगवेगळ्या दिशेला, याची बाजू या दिशेला आहे आणि याची पण दुसरी बाजू या दिशेला, विरुद्ध दिशेला पाहिजे कॉमन साईडच्या. मग तिन्ही कंडिशन फॉलो झाला म्हणजे ॲडजसंट अँगल झाला. चौथ्या आकृतीत बघा, शिरोबिंदू कॉमन नाहीच आहे, पहिलीच कंडिशन फॉलो होत नाही, म्हणून ती आकृती संलग्न कोनांची जोडी होणार नाही. Now let see some other pair of angles. कोटिकोन. कोटिकोन means complementary angle. Complementary angle म्हणजे काय? असे दोन कोन ज्यांची बेरीज नव्वद अंश येईल. हां, the sum of the angles is ninety degree, then it will be the the pair of complementary angles. दुसरा आहे पूरक कोन, means supplementary angle. The sum sum of the two angles is one eighty degree, then it will be the com sorry supplementary angle. एकशे ऐंशी जर बेरीज असेल दोन्ही कोनांची तर पूरक कोन पूरक कोनांची जोडी म्हणतात. आणि तिसरा आहे रेषीय जोडीतील कोन. आता रेषीय जोडीतील कोन म्हणजे कोणते? यांची पण बेरीज एकशे ऐंशीच येते, परंतु त्यांचे जे दोन बाजू असतात, आता या कोनाची ही एक बाजू आणि इकडच्या कोनाची ही एक बाजू, त्यांच्यामुळं हा जो कोन तयार झाला आहे तो रेषीय कोन तयार झाला आहे, लिनियर अँगल, समज. म्हणून या कोनांच्या जोडीला काय म्हणतात? Linear pair of angles. आता त्यांनी खाली काही उदाहरणं दिलेली आहेत तुम्हाला, तर ती कशी सोडवायची?
आता बघा त्यांनी काही उदाहरणं दिलेली आहेत इथं. वीस अंश मापाच्या कोनाच्या कोटिकोनाचे माप किती? आता वीस अधिक एक्स बरोबर नव्वद. एक जर वीस असेल तर दुसरा काय असेल? वीसमध्ये किती मिळवले तर नव्वद होतील? सत्तर, बरोबर की नाही? मग आता इथं काय केलं त्यांनी, वीस अधिक एक्स वजा वीस, हा वीस जर काढायचा असेल तर दोन्ही बाजूला आपल्याला वीसने वजा करावं लागेल. ठीक आहे. पुढचा आहे ऐंशी कोनाच्या मापाचे पूरक कोन, सप्लिमेंटरी अँगल शोधायचा आहे. ऐंशीमध्ये आता आपल्याला काय करायचं आहे, ऐंशी जर कट करायचं असेल इथून तर दोन्ही बाजूने ऐंशी वजा करून टाकू, बरोबर की नाही? मग इथं फक्त उरेल एक्स आणि एकशे ऐंशी वजा ऐंशी गेले किती उरले? शंभर. एक जर ऐंशी असेल तर त्याचा पूरक कोन शंभर डिग्रीचा असेल. आणि पुढं आहे ही आकृती three x minus twenty is equal to what? रेषीय जोडीतील कोन. रेषीय जोडीतील कोन जे असतात तर काय होईल, समीकरण काय बनेल, x plus three x minus twenty is equal to one eighty. त्यांची डी वन एटी डिग्री राहते. आता काय झालं, x plus three x four x minus twenty, दोन्ही बाजूने आपण आता आपल्याला ठीक आहे. आता जर हा जर वीस काढायचा असेल आपल्याला ऋण वीस, तर दोन्ही बाजूला धन वीस करावं लागेल. तर मग इथं इथं ॲक्च्युली मायनस दिले, इथं प्लस वीस होईल. ठीक आहे. मग हे मायनस वीस प्लस वीस कट झाले, इथं फक्त उरला फोर एक्स आणि इथं एकशे ऐंशी प्लस वीस किती झाले, दोनशे, बरोबर. मग हा दोन्ही बाजूना आपल्याला चारने भागावं लागेल, तर दोनशे इथं ॲक्च्युली दोनशे पाहिजे, दोनशे भागिले चार, तर काय उत्तर येईल, दोनशे भागिले चार आपण वीस म्हणजे पन्नास. एक्स मन किती येईल, एक्स बरोबर पन्नास डिग्री येईल, बरोबर. तुम्ही चेक पण करू शकता. समजा इथं हा जर पन्नास आला तर थ्री एक्स मायनस ट्वेंटी बरोबर होईल का बघा बरं. तर थ्री एक्स म्हणजे किती, पन्नासचे तिप्पट दीडशे, दीडशेमधून वीस गेले एकशे तीस, करेक्ट, दोघांची बेरीज एकशे तीस येते. ठीक आहे.